प्रकरण दुसरं, 10 अंकापर्यंतच्या संख्येचे वाचन व लेखन, स्वाध्याय 2.1. बघा, या ठिकाणी संख्या दिली, ही संख्या अक्षरात कशी लिहाल असं विचारलंय. तर पहिल्यांदा आपण काय करायचं, स्वल्पविराम देऊन घ्यायचा आहे. 3 संख्या झाल्यानंतर स्वल्पविराम द्यायचा, नंतर 2 संख्या झाल्यानंतर स्वल्पविराम द्यायचा. बघा, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार आणि लाख, म्हणजे 6,00,606 ही संख्या काय आहे अक्षरात लिहिली जाईल. आता या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी काय लिहिले, 6,00,606. मग हा पर्याय क्रमांक काय आहे तर बरोबर येईल. पुढील गणित बघा, एका संख्येच्या एकक स्थानी 5 हा अंक आहे, दशलक्ष स्थानी 7 हा अंक आहे व उर्वरित स्थानावरून 0 हा अंक असल्यास ती संख्या अक्षरात लिहा. आता या ठिकाणी काय सांगितलंय आपल्याला, तर एकक स्थानी कोणता अंक आहे तर 5 आहे. या ठिकाणी आपण घर करून घेऊया, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, दश हजार, लाख, दशलाख. आता एकक स्थानी 5 अंक आहे, एकक स्थानी काय आहे तर 5 अंक आहे, आपण लिहून घेतलाय. व दशलक्ष स्थानी 7 अंक आहे, दशलक्ष स्थानी काय तर 7 अंक आहे. तर उर्वरित सर्व स्थानावर 0 हा अंक आहे, तर उर्वरित स्थानावरती काय आहे तर 0 अंक आहे. मग या संख्येचं बघा वाचन कसं होईल. या ठिकाणी 3 संख्या झाल्यानंतर स्वल्पविराम, परत 2 झाल्यानंतर स्वल्पविराम. मग काय येणार, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लाख, दशलाख, 70 लाख 5 अशी या संख्येचं काय होईल तर वाचन होईल. बघा पुढील गणित, 8,80,080 ही संख्या अंकात कशी लिहाल. बघा या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 मध्ये 88 संख्या दिली, त्यामुळे हा पर्याय क्रमांक गेला. पर्याय क्रमांक 4 मध्ये पण 88 ने सुरुवात केली, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 ही गेला. आता राहिला पर्याय क्रमांक 2 आणि 3. आता ही संख्या आपण अशा पद्धतीने ढिगं करून या ठिकाणी काय करूया, मांडून घेऊया. 8 लक्ष 8 लक्ष म्हणजे 8,80,000, 80,000 म्हणजे या ठिकाणी हजाराच्या घरामध्ये 80 लिहून घ्यायचं आणि 80 सांगितले. 80 म्हटल्यानंतर दशक आणि एककाच्या घरामध्ये 80 लिहून घ्यायचं. दश हजाराचं घर रिकामं राहिलं, या ठिकाणी देखील काय होतं 0 लिहून घ्यायचं. म्हणजे 8,80,080 ही संख्या काय तर अशा पद्धतीने लिहिली जाईल. म्हणून पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे.
बघा पुढील गणित 40,40,440 ही संख्या अंकात कशी लिहाल? तर या ठिकाणी बघा आपण घर मोजूयात. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लाख, दशलाख, कोटी. आता कोटीची घरातली संख्या आहे त्यामुळे हा पर्याय नाही. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी 44 संख्येला आपल्याला या ठिकाणी 40 सांगितले, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 ही गेला. या ठिकाणी पण 44 सांगितले, त्यामुळे पर्याय क्रमांक हाही गेला. आता या ठिकाणी मोजूया एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लाख, दशलाख. आता आपण स्वल्पविराम देऊन घेऊया. 3 संख्येनंतर स्वल्पविराम, या ठिकाणी 2 संख्येनंतर स्वल्पविराम. मग या संख्येचं वाचन कसं होईल? 40,40,440 असेल. म्हणून पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. पुढील गणित बघा, पुढीलपैकी कोणत्या जोडीतील संख्येचे वाचन चुकीचे आहे? आता या ठिकाणी आपण काय करायची, संख्या वाचायची आहे आणि ते अक्षरात लिहिलेली संख्या बरोबर आहे का हे पाहिजे. बघा या ठिकाणी काय सांगितलंय, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार आणि लाख म्हटल्यानंतर बघा 2,13,508 म्हणजे हे ही संख्या बरोबर आहे. त्याच्यानंतर काय सांगितलंय, 6 लक्ष आहे, 6,30,412 ही देखील संख्या बरोबर आहे. त्याच्यानंतर 9,89,050 असे या संख्येचं वाचन आहे, पण या ठिकाणी काय दिले तर 5 दिले, त्यामुळे ही संख्या काय तर चुकीची आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक 4 बघा, 3,03,303 ही देखील काय बरोबर संख्या आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे काय तर चुकीचे उत्तर आहे. पुढील गणित 15 कोटी 1515 ही संख्या अंकात लिहा. आता या ठिकाणी आपण घोडा केल्या त्यामध्ये ही संख्या घालून घेऊया. 15 कोटी म्हटल्यानंतर या ठिकाणी 15 येईल. त्याच्यानंतर 1515, 1515 या घरामध्ये या ठिकाणी राहिलेल्या घरात 0 देऊन घ्यायचा. आता वाचन करायचं म्हणून मागून 3 संख्येनंतर स्वल्पविराम, या 2 संख्येनंतर स्वल्पविराम आणि पुन्हा ह्या 2 संख्येनंतर स्वल्पविराम. म्हणून बघा 15 कोटी 1515 अशी ही संख्या आहे. पर्याय क्रमांक 4 हे काय तर उत्तर बरोबर येईल. पुढील गणित सातवं काय सांगितलं की ही संख्या देऊन या संख्येत लक्ष, हजार, दशक या स्थानावर अनुक्रमे अंक कोणते आहेत एक काढायचे. आता लक्ष बघा, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार आणि लक्ष 6. लक्ष स्थानावरील अंक आहे तो 6 आहे. त्याच्यानंतर हजार स्थानावरील अंक विचारला, एकक, दशक, शतक, हजार. हजार स्थानावरील अंक आहे 5.
त्याच्यानंतर दशक या स्थानावरील अंक विचारला. एकक आणि दशक, दशक स्थानावरील अंक आहे 1, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 6 5 1 हे काय होतील? अनुक्रमे अंक निघतील. पुढील गणित 5,09,77,599 या संख्येनंतर येणारी क्रमिक संख्या कोणती? आता ही संख्या आपण मांडून घेऊया. 5 कोटी 9 लक्ष 77,599 599 असे मांडून घेऊया. वाचन करताना बघा, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी. 5,09,77,599 ही संख्या आहे. याच्यानंतर येणारी क्रमिक संख्या कोणती विचारली आहे. क्रमिक म्हटल्यानंतर या ठिकाणी फक्त काय होईल? एक वाढेल, एक अंक वाढेल. काय होईल? 5,09,77,000 आणि इथं काय होणार तर 600, म्हणजे हे काय होईल तर उत्तर निघेल. पुढील गणित बघा, 8 अब्ज 80,808 ही संख्या अंकात लिहा. आता या ठिकाणी आपण संख्येचं काय करूया तर वाचन करूया. बघा, एकक दशक शतक हजार दश हजार लाख दशलाख आणि कोटी, कोटीपर्यंत संख्या आहे त्यामुळे हा पर्याय नाही. त्याच्यानंतर एकक दशक शतक हजार दश हजार, त्याच्यानंतर लाख दशलाख कोटी हाही पर्याय नाही. त्याच्यानंतर बघा, एकक दशक शतक हजार दश हजार लाख दशलाख कोटी दशकोटी हाही पर्याय नाही. एकक दशक शतक हजार दश हजार लाख दशलाख नंतर कोटी दशकोटी आणि अब्ज, म्हणजे हा पर्याय काय तर बरोबर आहे. 8 अब्ज 80,808 ही संख्या काय तर अशा पद्धतीने अंकात लिहिली जाईल. पुढील गणित या ठिकाणी संख्या दिली, ही संख्या अक्षरात कशी लिहायला असं विचारलंय. तर आपण आता हे काय करूया, स्वल्पविराम देऊन घेऊया. 3 संख्येनंतर स्वल्पविराम, 2 संख्येनंतर स्वल्पविराम, एकक दशक शतक हजार दश हजार नंतर लाख आणि दशलाख. आता ह्या संख्या काय होणार, एकत्र येणार, म्हणून 32,00,389 असे या संख्येचं वाचन होईल. म्हणजे पर्याय क्रमांक 1 32 लाख म्हणजेच 32,00,389 हा पर्याय क्रमांक काय आहे तर बरोबर आहे.